नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. 2019च्या लोकसभा निवडणुकीत यावेळी पक्षापेक्षा व्यक्ती केंद्रस्थानी ठेवूनच होणार निवडणुका. पूर्वी लोकसभा निवडणुका असो अथवा विधानसभा निवडणुका असो, व्यक्ती कोण आहे हे फारसे न पाहता पक्षाचे चिन्ह पाहूनच शिक्का मारला जायचा. पण आता काळ बदलला. आता शिक्का जाऊन मतदारांच्या हातात आले बटन. बटन दाबताना पक्षापेक्षा उमेदवार कोण याचा मतदार अधिक विचार करत असल्याने व्यक्तिकेंद्रित राजकारणाचा तडका पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे यावेळी सांगली जिल्ह्यात कोणत्या पक्षाचा उमेदवार कोण यावर विजयाचे गणित बांधले जाऊ लागले आहे. पक्षापेक्षाही उमेदवारांना महत्त्व आले असून व्यक्तिगत पातळीवर ईर्ष्या, बदला, विरोध यातूनच यावेळची लोकसभा निवडणूक ही चुरशीची होणार आहे, हे सध्या तरी चित्र सांगली जिल्ह्यामध्ये दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत संपूर्ण जिल्ह्याचे मतदान असते. मतदारसंख्या मोठी असल्याने उमेदवारांना सर्वच मतदारापर्यंत व गावागावापर्यंत पोहोचणे अवघड असते. यापूर्वी बहुतांशी लोकसभा निवडणुकीत पक्ष पाहूनच मतदान होत होते. यात गाय वासरू, नांगरधारी शेतकरी, हात, बैलगाडी, घड्याळ अशा चिन्हावरच निवडणुका गाजत होत्या. उमेदवारापेक्षा पक्षाच्या चिन्हाला अधिक महत्त्व असायचे. अनेक वेळा निष्क्रिय उमेदवारही प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजयी व्हायचे. पक्षाच्या चिन्हावर कुणालाही उभे करा, तो निवडून यायचा, अशी स्थिती होती. सांगली जिल्ह्यात ही वस्तुस्थिती कायम होती. पक्षाची उमेदवारी मिळाली, विजय हमखास असायचा. म्हणूनच काँग्रेस व राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रत्येकजण आपली सर्व ताकद वापरायचा. पण 2014च्या निवडणुकीपासून सर्व चित्र बदलले. पक्षापेक्षा व्यक्तीला महत्त्व प्राप्त झाले. 2014च्या निवडणुकीत अनेकांना घरी बसावे लागले, तर निवडून न येणारे उमेदवारही सहज विजयी झाले. यंदाची 2019 निवडणूक ही यावेळी व्यक्तीभोवतीच फिरण्याची शक्यता दिसत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाची उमेदवारी घेऊन संजय काका पाटील यांनी 2014च्या निवडणुकीत 6,11,556 मते घेऊन माजी मंत्री प्रतीक पाटील यांचा पराभव केला. त्यामुळे पहिल्यांदा सांगलीचा काँग्रेसचा पक्षाचा बुरुज ढासळला. त्यानंतर झालेल्या अनेक निवडणुकीत भाजपाने जोरदार मुसंडी मारली. सांगली जिल्हा परिषदेसह अनेक पंचायत समितीवर भाजपाची सत्ता आली. जिल्ह्यातील जत, मिरज, सांगली व शिराळा येथे भाजपाचे 4 आमदार विजयी झाले. गेल्या 5 वर्षानंतर लोकसभेचे बिगुल आता वाजले असून भाजपा सेना व काँग्रेस राष्ट्रवादी अशा प्रमुख 2 उमेदवारांच्यातच ही निवडणूक रंगणार आहे. काँग्रेस पक्षाने सांगली लोकसभेचा बालेकिल्ला पुन्हा एकदा बळकावण्यासाठी कंबर कसली आहे.
भाजपा सेना युतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांचा प्रमुख दावेदार आहेत, तर ऐनवेळी दीपक शिंदे म्हैसाळकर व भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्या नावाची चर्चा होताना दिसत आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून माजी मंत्री प्रतीक पाटील, विशाल पाटील व पृथ्वीराज पाटील यांच्या नावाची चर्चा होत असली तरी अद्यापही एकाही नावावर शिक्कामोर्तब झालेले दिसत नाही. एकंदरीत यावेळच्या लोकसभा निवडणूक ही पक्षापेक्षा पुन्हा एकदा व्यक्ती केंद्रस्थानी ठेवूनच निवडणूक होणार असल्याचे सध्या तरी चित्र सांगली जिल्ह्यातील गावागावात दिसत आहे.